गया येथील बुद्ध महाविहाराच्या मुक्तीकरता मावळातील तमाम बौद्धांचं मिलिंद नगर वडगाव ते तहसीलदार मावळ महामोर्चासह निवेदन देण्यात आलं. यावेळी जमीन हक्क परिषद महाराष्ट्र राज्य महिला अध्यक्षा करुणाताई सरोदे, आरपीआयचे तालुका अध्यक्ष लक्ष्मण भालेराव, बसपाचे प्रकाश गायकवाड, दादासाहेब यादव, वंचितचे तालुका अध्यक्ष नितीन होवाळ, SRPचे महाराष्ट्र युवक अध्यक्ष नितीन साळवे, भारतीय बौद्ध महासभेचे रविकांत रणपिसे यासह शेकडो बौद्धजन उपस्थित होते.
महिला आघाडीचा पूर्ण पाठिंबा आहे. त्याचबरोबर आपले सगळे आंबेडकरी चळवळीचे सर्वजण आज आपण इथे एकत्र आलेलो आहोत आणि आपण हा निषेध मोर्चा केलाच पाहिजे. सरकारची मनमानी चालणारच नाही.
तेच तेच बोलण्यात काही अर्थ नाही, कारण मगाशी सूचना आली, विषय तेच चालू राहणार आहे. मी तळेगावातील रमाकांत तरुण मंडळ आणि शिक्षण मंडळाचा माजी सभापती या नात्याने या मोर्चाला जाहीर पाठिंबा व्यक्त करतो आणि या घटनेचा निषेध करून थांबतो.
सर्वांना जय भीम. सर्व महामानवांना, सर्व महामातांना, ज्यांनी आपल्याला घडवलं त्यांना त्रिवार वंदन. आज आपण जे बौद्धगया येथे झालेल्या महाबोधी महाविहाराच्या विरोधात जो मोर्चा आहे की ते ट्रस्टवरती आपले बौद्ध समाज पाहिजे, तिथं भटांचा कार्यक्रम चाललेला आहे आणि त्यासाठी त्यांनी जे आपल्या परराष्ट्रातून येणारे अनुदान हे सर्व ते खर्च करण्यासाठी देशावरती तर हक्क दाखवला पूर्ण. तर एवढंच माझी विनंती राहील की जे उच्च पदावर बसलेले राजकारणी आणि शासकीय अधिकारी आहेत त्यांनी याच्यामध्ये लक्ष घातलं तर खरंच तळागाळातील आपल्याला गोरगरिबांना, कारण उच्च पदावर जे आहेत ते हे आहेत आपल्यासारखे चिल्लर आणि कितीही खळखळाट केला तरी त्याचं होत नाही. तर जमीन हक्क परिषदेच्या वतीने पूर्ण पाठिंबा राहील.
परंतु देशातील कुठल्याही सरकारने म्हणा, मोठ्या नेत्याने म्हणा, अजूनपर्यंत त्याकडे लक्ष दिलेलं नाही. तर या मोर्चाच्या माध्यमातून जे जे पदाधिकारी केंद्रामध्ये काम करत असतील त्या सर्वांनी लक्ष घालावं आणि आमचं हे बुद्ध विहार आमच्या बौद्ध समाजासाठी खुलं करून द्यावं, त्यांच्या स्वतंत्र कामासाठी ते खुलं करून द्यावं, असं मी बहुजन समाज पार्टीच्या वतीने विनंती करतो.
आसूड LIVE करता राहुल सावंतसह रोहन सोनवणे, पुणे, मावळ.